शिरपूर तालुक्यातील मुखेड येथील आश्रमशाळेत शिक्षकाने तीन अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या संशयावरून शिक्षकाविरुद्ध विनयभंगासह पोस्को अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी विद्यार्थिनीच्या पालकाने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संशयित हरीश पाटील, राहणार विद्योदय प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, मुखेड, तालुका शिरपूर याचे विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. शिरपूर तालुक्यातील मुखेड येथे विद्योदय प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा आहे. या शाळेत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील एका गावातील तीन अल्पवयीन मुली शिक्षणासाठी दाखल आहेत. तसेच संशयित हरीश पाटील हा निवासी शिक्षक म्हणून कर्मचारी आहे. आश्रमशाळेत आदिवासी समाजाच्या मुली असून व अल्पवयीन असून देखील संशयिताने 21 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री तीनही पीडिता एकत्र झोपलेल्या असताना रात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास संशयित पीडितेमध्ये झोपून पीडितेच्या अंगावरील कपड्याच्या आत हात टाकून स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल असे गैरकृत्य केले. तसेच यापूर्वी देखील संशयिताने असेच कृत्य केल्याची फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीवरून हरीश पाटील याच्याविरुद्ध विनयभंग व पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे हे करीत आहेत.